ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मधील दुर्गादेवी पाडा येथील नागरिक आरोग्य केंद्र पोस्ट 10चं उद्घाटन आज महापालिका उपायुक्त सुभाष जाधव आणि माजी नगरसेवक प्रधान पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. माजी नगरसेवक प्रधान पाटील यांनी हे आरोग्य केंद्र उभारण्यासाठी आणि सुरू करण्यासाठी वारंवार महापालिकेला पत्रव्यवहार केलाय, तरीही दखल घेतली जात नव्हती. अखेर आंदोलनाचा इशारा देताच महापालिकेने डॉक्टर आणि नर्सचा स्टाफ उपलब्ध करून या ठिकाणी आज आरोग्य केंद्र सुरू केलं. त्यामुळे येथील गोरगरीब नागरिकांना या आरोग्य केंद्राचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी उपायुक्त सुभाष जाधव, माजी नगरसेवक प्रधान पाटील, आरोग्य विभागाच्या शर्मा मॅडम, डॉक्टर, नर्स आणि मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
उल्हासनगर महापालिका पॅनल नंबर 20च्या अंतर्गत हा आरोग्य केंद्र उभारण्यात आलेला आहे. याच्यासाठी मी 15 वर्ष संघर्ष केलेला आहे. आज उपायुक्त जाधव साहेब यांनी या आरोग्य केंद्राचा उद्घाटन केलेलं आहे आणि जनतेच्या सेवेसाठी हे
या ठिकाणी काय काय उपचार होणार आहे?
याच्यासाठी सर्वसामान्यांसाठी लागलेलं जनरल उपचार, परत रक्त तपासणी.
आत्ताच आरोग्य उपकेंद्र 10चं इथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही सकाळच्या सत्रामध्ये माननीय आयुक्त महोदयाच्या हस्ते UHWC urban wellness health care सेंटरचं समाज चौकामध्ये सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी आचारसंहिता, आपली आचारसंहितापूर्वीच आमचं नियोजन होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळं उद्घाटनाचं सत्र आपल्याला घेता आलं नाही आणि मागच्या आठवड्यातच करायचं नियोजन केलेलं होतं सोमवारी, परंतु आयुक्त महोदयांना अचानक मंत्रालयाने कामकाजासाठी जावं लागल्यामुळं ते आजसुद्धा अचानक गेले आणि मागच्या सोमवारचं सुद्धा पोस्टपोन झालेलं आहे. तर आज या आरोग्य HP 10चं इथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांसाठी हे आरोग्यसेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तरी या आरोग्य उपकेंद्राचा लाभ आपण सर्व नागरिकांनी घ्यावा. इथं सर्व प्रकारच्या मोफत OPD आहे, मोफत ANC तपासणी आहे, सर्व प्रकारचे इथं लसीकरण होणार आहे. क्षय रुग्णासाठी सुद्धा आणि लेप्रसी रुग्णासाठी सुद्धा इथं सोय मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथं लॅबोरेटरीसुद्धा आहे, त्यामुळं काही प्राथमिक तपासण्यासुद्धा इथं रक्ताच्या होण्याची इथं मदत होणार आहे. तर मोठ्या प्रमाणावर मोफत सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे एक आदर्श उपकेंद्र हे उल्हासनगरवासियांसाठी आजपासून खुलं करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त आसपासच्या लोकांनी या नागरी उपसेवा केंद्राचा लाभ घेऊन आरोग्यसेवेचा लाभ घ्यावा अशी माझी उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे आपल्याला विनंती करण्यात येतात.
किती स्टाफ असणार या ठिकाणी, डॉक्टर वगैरे वगैरे काय?
डॉक्टर आणि इतर स्टाफसुद्धा आपण इथं नियुक्त करण्यात आलेला आहे. ते आरोग्यसेवा सुरू करतील. काही इन्स्टॉलेशन वगैरे मशिनरी आलेली आहे, आपण पाहू शकता. ते सुद्धा ते कंपनीचे अधिकारी येऊन इन्स्टॉल करणार आहेत आणि आरोग्यसेवा तत्काळ सुरू होणार आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.